कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जावा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
आपण बघत असाल की आता ह्या पाच बैलगाड्यामधनं आम्ही आमच्या ज्या माहेरवाशिनी आहेत त्यांना आपण कार्यक्रमस्थळी नेतोय.
जुन्या आठवणी आम्हाला निर्माण झालेल्या आहेत. पहिल्या काळामध्ये जर मामाच्या घरी जायचं तेव्हा बैलगाड्यावर न्यायचे. आता त्याच आठवणी युवराज काकांनी आम्हाला करून दिलेल्या आहे ना. आम्ही आता कार्यक्रमाला जात आहोत. तो कार्यक्रम आम्ही पूर्ण सिद्ध झाल्याशिवाय आम्ही घरी परत जाणार नाही.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तू सकलांची आई, साता जन्माची पुण्याई, घे पदरात आम्हावरी छाया धर माई. तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान, देवरदान हो.
अक्षय तृतीया निमित्त आपण प्रभाग क्रमांक आठ मधील आमच्या सर्व माता भगिनींसाठी हा मनोरंजनाचा आणि जल्लोषाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आपण बघत असाल की आता ह्या पाच बैलगाड्यामधनं आम्ही आमच्या ज्या माहेरवासिनी आहेत त्यांना आपण कार्यक्रमस्थळी नेतोय. तिथं त्यांचं औक्षण होऊन त्यांना त्या कार्यक्रमस्थळी मान मान सन्मानात देण्यात येणार आहे. ह्या पाच बैलगाड्यानंतर पाच ठिकाणी उभे राहून ठिकठिकाणच्या ज्या आमच्या भगिनी आहेत त्यांना आपण तिथं कार्यक्रमापर्यंत त्यांना आपण तिथं आणणार आहोत. आणि तीन तासाचा मनोरंजनाचा सोहळा चालणार आहे. यामध्ये विविध स्पर्धा आहेत, विविध गाण्यांच्या स्पर्धा आहेत, झोक्यांच्या स्पर्धा आहेत आणि त्यांना बक्षिसं सुद्धा भरपूर आहेत. त्यानंतर आपण त्यात लकी ड्रॉ सुद्धा ठेवलेला आहे की जे प्रेक्षक असतील त्या प्रेक्षकांसाठी आपण लकी ड्रॉ ठेवलेला आहे आणि त्यांना चांगल्या प्रकारच्या वस्तू आपण सप्रेम भेट देणार आहोत.
अ, ताई येणार होत्या.
त्यांच्या दुपारी अडीच वाजता मला स्वतः कॉल आला की त्यांना पीएमओ कार्यालयातनं अर्जंटली कॉल आल्यामुळे त्यांना निघावं लागलं दिल्लीला. ते अडीच वाजता संभाजीनगरकडे त्यांनी प्रस्थान केलेलं आहे आणि तिथं ते विमानानं दिल्लीकडे रवाना झालेले आहे.
जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुम दुम दे. गरजू ते आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे. जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुम दुम दे. गरजू ते आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे. गरजू ते आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे. जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुम दुम दे. गरजू ते आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे।
कमळ फुलू दे, नाद घुमू दे, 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 कमळ फुलू दे, नाद घुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.